नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहे मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे. रात्रीचे 2:30 वाजलेत, तरीसुद्धा गर्दी काही कमीच झाली नाही आहे. सुंदर अशी विद्युत रोषणाई. बघा.
आम्ही अल्ट्रा मोशनवर टाकतो गाडीमध्ये.
20 एक सेकंदाची पाठव मला. कर आता हे कोण मला माहित नाही आता. आणि पाठीमागे पण घे आता.
15 ऑगस्ट सरळ ना भटकंती. 15 ऑगस्ट निमित्त रात्रीची भ्रमंती.
असं काहीतरी लिहून ठेवायचं. कुठे बघितली?
ती ह्याला वायझॅगला उभी आहे ना ती.
हा मग वरती ढगं बिगं पण आली पाहिजे. हा बरोबर नाही वाटत, तो मस्त वाटतो आधीचा.
आपले फ्रेंड निघालेत पुढे. आज आपण मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे आलो आहोत. सुंदर अशी विद्युत रोषणाई केली आहे, अति सुंदर. खूपच असा पब्लिक बाहेर सर्व आपले फोटो काढतायत, व्हिडिओ काढतायत. खूप म्हणजे खूपच सुंदर अशी विद्युत रोषणाई केली आहे. आपण पण तेच करतोय, व्हिडिओ काढतोय त्याची. बृहन्मुंबई महानगरपालिका.
आपले तीन मित्र आले आहेत. आम्ही सर्वजण गाडी घेऊन आलेलो आहोत. अजून आपल्याला इथून दोन ठिकाणी प्रवास करायचा आहे, दोन ठिकाणच्या व्हिडिओ बनवायचे आहेत अजून.
इकडे इकडे नाही, म्हणजे इकडे नाही.
पाठवूनच येईल तो.
ते चार
हा, ते टॅक्सी आहे ना, टॅक्सी तिथून आपला येतो.
एक लंबा.
सुरेश आपले मित्र आहेत, त्यांच्या इथे चहाची छोटी टपरी आहे, म्हणजे सायकलवरनंच घेऊन विकतात सर्वांना. झोपेसाठी आळा घालण्यासाठी सर्वांना ते 10 रुपयात चहा देतात. रात्रीची सुद्धा तीच किंमत आहे. चला तर आपला हा व्लॉग इथेच संपला. जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.